साठी सज्ज. सुंदर असं मैदान बघा, आता आपल्याला प्रथमच पाहायला मिळालं.
मित्रांनो बघा, आता बिंजोरची प्रेक्षणीय लढत आली बघा, पाहू शकता तुम्ही. सेवनेट पक्षा आणि मेहरबान आणि बाबा. बघूया आता कोण मानकरी होतात. बघा, आताच एक प्रेक्षणीय लढत झाली आणि आज गुलाल देखील झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. पक्ष आणि मेहरबान पाहू शकता मित्रांनो. मित्रांनो बघा, फॅन फॉलोईंग पाहू शकता तुम्ही. मेहरबान आणि पक्षाचे पाहू शकता तुम्ही फॅन फॉलोईंग. मित्रांनो, 787 पक्षा पाहू शकता, घरच्या मैदानावर घरचा गुलाल. दीपक शेठ चिरले यांचा पाहू शकता तुम्ही मेहरबान आज मैदानामध्ये गुलाल घेताना. बघा, गुलाल घेतल्यानंतर बघा फॅन फॉलोईंग पाहू शकता. आणि दादा सुद्धा आलाय बघा. मित्रांनो बघा, इथे दादा आहेत, पाहू शकता तुम्ही.